शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी यांत्रिकीकरण योजनेमधील सर्वात अत्याधुनिक शेती अवजारे मिळण्याचे महाराष्ट्रातील एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच भोसले ट्रॅक्टर्स वसमत. नामांकित ब्रँड, अनुभवी टेक्निशियन्स, भरपूर स्पेअर पार्ट व विक्री पश्चात तत्पर सेवा. 10 इंचापासून 5 फुटापर्यंत आंतरमशागत करणारे व मातीची भर लावणारे power weeder उपलब्ध, शासकीय अनुदानास पात्र.
1.5 लाखाच्या रिपरचं काम फक्त 45,000च्या रिपरच्या पॅनलमध्ये होतं. हा रिपरचा पॅनल ज्यावेळेस गरज नाही त्यावेळेस PTOला आपण इथून या रिपरच्या पॅनलला ऑफ करू शकतो. चेन फिरणे थांबतं. याचं डायरेक्ट शाफ्टनी कनेक्शन दिलेलं आहे. हे बॅलेन्सर पण दिलेले आहेत. हे जुगाड रिपरला तुम्हाला केव्हाही बघायला भेटणार नाहीत. 5 इंच रुंदीचे सॉलिड टायर विडरला स्थिरता देतात, व्हायब्रेशन होत नाही. संपूर्ण भारतामध्ये कुठल्याही पॉवर विडरच्या इंजिनला टर्बो एअर क्लीनर नाही आहे. याच्यामध्ये वर फॅन दिलेला आहे जो जास्त हवा आत खेचतो, त्यामुळं इंजिनला जास्त हवा भेटते, इंजिन थंड राहतं, इंजिन लोडवर येत नाही, इंजिनचं आयुष्य वाढतं, ताकद वाढते. शेतकरी बंधूंनो, ही आहे इनलाईन गिअर सिस्टम. समोर चालण्याचा न्यूट्रल व रिव्हर्स गिअर हे एकाच लिव्हरवर आहे. यामुळं वारंवार क्लच प्लेट जात नाहीत. इतर कंपन्याप्रमाणे उजव्या हाताला 2 लिव्हर दिलेले नाहीत. या साईडला हात एक आहे आणि लिव्हर जर 2 दिले तर एका हातानं 2 लिव्हर दाबणं शक्य नसतं. ते जुगाड काम इथे होत नाही. वर्षामध्ये परफेक्ट शेतकऱ्यांचा विचार करून मशीन बनवलेलं असतं. उजव्या हाताला एकच लिव्हर आहे, डाव्या हाताला एकच लिव्हर आहे टर्न होण्यासाठी. इनलाईन गिअरचं सिस्टम आहे. समोर चालणारे गिअर व रिव्हर्स गिअर एका रेषेमध्ये आहेत. टेलव्हील लोखंडी आहेत. वारंवार फायबरचे चाक तुटण्याचा धोका असतो, तो यामध्ये होत नाही. बॅक रोटरीचा शाफ्ट 32 mmचा आहे. तुटलेला तेवढा पार्ट बदलावा लागतो, पूर्ण बॉडी बदलायची गरज नाही. सॉलिड टायर आहेत. केळीमध्ये, ऊसामध्ये कामासाठी परफेक्ट आहेत. हळदीसाठी काम करण्यासाठी आपण आयर्न व्हील लावू शकतो. हे अंतर फक्त 11.5 इंच आहे. 11.5 इंचामध्ये विडर चालतोय. इंजिनवर फायबरचं शोचं 2000 रुपयाचा कव्हर लावून इंजिनला मिळणारी हवा बंद करण्याचे प्रकार इथे होत नाहीत. सिनरी वर्षा म्हणजे परफेक्ट इंजिनिअरिंगचा उत्कृष्ट नमुना. इंजिनला भरपूर हवा राहते आणि जो लाईट पाहिजे तो इथे दिलेला आहे. 300 रुपयाचा चायना लाईट नाही आहे, 1500 रुपयाचा लाईट आहे हा फक्त. 1 लाखाच्या मशीनला ही प्लेट वेल्ड करूनच आलेली पाहिजे. ती पण प्रोसिजर सिनरी वर्षानं पूर्ण केलेली आहे. ही प्रोसिजर पूर्ण करणारी भारतातील पहिली कंपनी सिनरी वर्षा. नमस्कार, हे सिनरी वर्षाचं रॅबिट मॉडेल आहे. 3.5 HP आहे, शाफ्ट ड्राईव्ह आहे. चाकातलं अंतर 10 इंचात निंदणी आणि खुरपणी बंद करणारा मशीन आहे. भोसले ट्रॅक्टर्स 2013 पासून शेतकऱ्यांसाठी काम करते. एकेकाळी हा हळदीला मत करण्यासाठी आकोडा वापरला जायचा. आपण 2013 पासून या व्यवसायात आहे आणि उदंड प्रतिसादामुळं हा आकोडा आज बंद झालेला आहे. सर्व कामं पॉवर विडरवर होतात.
या 3.5 HPच्या वर्षा रॅबिट मॉडेलवर हळद लागवड यंत्र तयार केलेलं आहे. या यंत्रामुळं हळद लागवडीसाठी 9 माणसं लागत नाहीत. 3 माणसं 2000 रुपयामध्ये 1 एकर क्षेत्रातील हळदीची लागवड सहज करू शकता. भोसले ट्रॅक्टर्स वसमत म्हणजे शेतकऱ्यांची प्रयोगशाळा. करोडो शेतकऱ्यांचा वेळ, पैसा, श्रम वाचवणारी यंत्रसामग्री एकाच छताखाली मिळण्याचे महाराष्ट्रातील एकमेव विश्वसनीय ठिकाण. आपल्याला मिळालेली माहिती आपल्या इतर शेतकरी बंधूंना व्हॉट्सअप, Facebook व यूट्यूब चॅनलवर फॉरवर्ड करावी व भोसले ट्रॅक्टर्स चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करावे. आजच आपल्या वर्षा डीलरला भेट द्यावी. धन्यवाद.